आई गेली, पण एक गोष्ट शिकून गेली. जीवन देणारे बरेच असतात, पण जीवन बदलणारे फारच थोडे असतात. नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो. बघता बघता 2025 हे वर्ष निघून गेले. या वर्षात माझ्या परिवारात, माझ्या आयुष्यात सर्वात मोठी दुःखद घटना घडली. ती घटना म्हणजे माझ्या आईचे निधन झाले. पण तिचे प्रेम, भाव, आवाज आणि स्पर्श मला नेहमी जाणवतोय. माझी आई नेहमी सांगायची मला की कधी कधी माणसाची सर्वात मोठी चूक ही असते की तो आपले अर्ध आयुष्य इतरांची चिंता किंवा काळजी करण्यामध्ये जाळून टाकतोय. कोण चांगला आहे, कोण वाईट आहे, कोणी माझ्यासोबत काय केले, कोणी माझ्याविरुद्ध काय बोलले, हे सगळे प्रश्न आपल्या मनाला आतूनच व्याकुळ करत असतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यांची आपण इतकी काळजी करतो ते लोक आपली काळजी देखील करत नाहीत. सत्य हे आहे की या जगात वाईट माणसे नेहमीच असतील व राहतील. याचा अर्थ असा नाही की चांगली माणसं नाही आहेत. चांगली माणसं पण आहेत. कोणी तुला धोका देईल, कोणी मागून वार करेल, कोणी तुझ्याबद्दल वाईट बोलेल. पण खरा प्रश्न हा आहे की तू आपले आयुष्य त्यांच्या वाईटपणाच्या ओझ्यात जगू इच्छितोस का? तुला समजून घ्यावे लागेल की समोरचा कसा आहे हे त्याची समस्या आहे, पण तू आपल्या आत्म्याला, चैतन्य शक्तीला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेस हे तुझी जबाबदारी आहे. तो वाईट आहे ही त्याची कहाणी, तू तुझी काळजी कर ही तुझी कहाणी. जर तू आपली ऊर्जा इतरांचे दोष शोधण्यात, इतरांचे पाप मोजण्यात घालवशील तर तुझे आयुष्य कधी संपून जाईल हे तुला कळणार देखील नाही. जीवनाचा सार हाच आहे, इतरांच्या सावलीत जगू नकोस, आपल्या प्रकाशात जग.